Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. आणि आज दिवसाची सुरुवात अशी झाली की रात्री आलं नाही आहे पाणी आणि आज आम्हाला आंघोळीला पण पाणी नाही आहे. पण थोडंफार ॲडजस्ट करून आम्ही थोड्या थोड्या पाण्यामध्ये आंघोळ केली, कारण की आंघोळ केल्याशिवाय फ्रेश नाही वाटत. तर अशी काय सुरुवात झाली. तर चला, आणि ह्याच्या पुढं काय काय होणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि माझे दोन पार्सल आले ते पण मी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला, तर मम्मी आमच्या इथं गुरुवारचा बाजार भरतो. काल गुरुवारचा बाजार होता आमच्या इकडचा. तर मम्मीने ना छान असे बाबूसाठी कपडे घेतले ते म्हणजे तुम्हाला दाखवते, तुमच्यासोबत शेअर करते. कसे ते मला नक्की सांगा. थांबा दोन मिनटं. आता थंडी आहे ना, म्हणून ती त्याच्यासाठी ते कपडे घे घ्यायला गेली होती. ते बघा, डेली यूजसाठी घ्याय घ्यायचे, कारण की कसं पुण्याला भरपूर सारी थंडी असते, म्हणून कपडा खूप छान आहे त्याचा, नाही का, असं गरम वाटेल असं आहे. आणि पॅन्ट आहे फुल, हे पण खूप छान आहे. ह्याचा पण कपडा खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर ना मुलांचे कपडे किती महाग आहे, मोठ्या माणसांपेक्षा मुलांचे कपडे खूप महाग असतात. आणि त्यानंतर ना त्याला नाही असे तर आता कसं रांगेन वगैरे, तर त्याच्यासाठी ना अशा पॅन्टी घेतल्या आहेत लावून, एक घातली त्याला. असे तीन शंभरच्या तीन घेतल्या आहेत. मी शंभरला दोनच देत होते, पण मी तीन घेतल्या आहेत. पण मायरासाठी या पॅन्टी घेतल्या आहेत मी, बलून पॅन्ट. या पॅन्टी बघितल्या की ला लहानपणीची आठवण येते. आणि हे तिला घेतले. आणि एक गोष्ट तिच्यासाठी घेतली, ती खूप हट्ट करून मला मागत होती. आणि आता कसं ट्रेंडिंगला रील्स वगैरे चालू होते आणि तेव्हा मला भात बाहेर जाता आलं नाही आहे तिच्यासाठी घ्यायला. तर आता आम्ही गेलो होतो कपडे घ्यायला वगैरे, तर तर मी तिच्यासाठी ती गोष्ट घेतली. तर हे काय, हे तिला आवडलं होतं, तर खूप छान वाटत होतं. आणि बाबूच्या समोर असं असं गेल्यानंतर ना खूप खूप भारी वाटत होतं तिला. आणि खरंच खूप छान वाटलं तिला हे घेतल्यानंतर, खूप खुश झाली. आणि हे स्टार्टिंगला हे तीनशे रुपयाला होतं आणि एका दुकानात विचारलं ते अडीचशे रुपयाला होतं, पण फायनली हे मला दोनशे रुपयाला भेटले. कारण की आता कसं ट्रेंडिंगला म्हणजे तेव्हा होतं, आता नाही आहे. रील्स ट्रेंडिंगला होतं म्हणून भरपूर महाग झालं होतं आणि भरपूर लोकांनी घेतलं होतं. तर मी घेतलं आणि सकाळचा नाश्ता वगैरे सगळे काय झाले, कारण की कसं व्हिडिओ शूट घेता आला नाही, कारण की कसं काय भरपूर घरामध्ये कामं होती. सकाळची म्हणल्यानंतर भरपूर कामं असतात नाही का. पप्पांना कामाला जायचं असतं, मम्मी पण बाहेरचा आवाज येतोय कारण की आमच्या बाजूला लग्न आहे, मंडप वगैरे पडला आहे, आता गाणं वगैरे असेल त्याचे पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते पण व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. चला मी तुम्हाला दाखवते बाहेरचा. तर इथं मंडप लागलेला आहे बाजूला. मायरा काय त्यांच्याच घरात खेळते, त्यांच्याच घरात खेळते, कलवरी झाली ती नवरीची. आणि बाबू इथे झोपलाय, बाबू झोपलाय त्यामध्ये मस्तपैकी. मेकअप वगैरे काय करून दिला नाही आहे, कारण की आम्हाला खूप आंघोळ केली केल्या झोप येते भरपूर सारे. मग काय त्यांनी मेकअप वगैरे केला नाही, फक्त पावडर वगैरे लावला आहे, त्याला ड्राय केलं आहे आणि तो झोपला आहे. आणि छोटं घर असल्यामुळं भरपूर असं पसारा पसारा झाला आहे घ घरामध्ये, तर प्लीज ॲडजस्ट करा, कारण की आमचं घर छोटंसंच आहे. तुम्हाला नक्कीच माझ्या होम टूर व्हिडिओ पाहिजे पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करा. मी माहेरचा असा एक होम टूर करून दाखवेन तुम्हाला. माझं घर छोटंसंच आहे <laughs> माहेरचं. आणि त्यानंतर ना आणि माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाला आहे नाही का, स्पेस फुल झाले, स्पेस काही खालीच होत नाही आहे. आणि त्यात भरपूर सारे फोटोज व्हिडिओज, तर मी ते डिलीट वगैरे करायला टाईम पण भेटत नाही. बाबू रडतो, बाबूचा टाईम असते जेव्हा मला झोपायचा टाईम असतो, जरा रेस्ट करायचा टाईम असतो, तेव्हा त्याचा असतो खेळायचा टाईम असतो. तर प्रत्येक आईसोबत असंच होतं, माझ्यासोबत पण असंच काहीतरी होते. मायराचे फ्रेंड्स आले ते मायराला घेऊन जायला आणि असंच काही चाललं आहे थोडंफार. आणि मला जमेल तेवढा मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करते, तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा, कारण की जर तुम्ही मला सपोर्ट नाही केलं तर मला छान छान व्हिडिओ बनवायची इच्छा नाही होणार. आणि मला तुम्हाला दाखवायचे की काय पार्सल आले दोन, तर त्यासाठी हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर चला, आली की लगेच गेली बाहेर. आणि आजकाल नाही का कडीला हात पोचतोय मायराचं, लगेच कडी खोलून छू बाहेर, अजिबात घरात राहायला मागत नाहीये. आणि हा तुम्हाला मला दाखवायचं ते पार्सल काय आले, सारखी मधी मधी येते. आणि कसं चाळीत राहतो म्हणल्यानंतर सगळीकडनं आवाज येतोय व्हिडिओमध्ये, तर प्लीज ॲडजस्ट करा सगळ्यांनी. तर चला मी तुम्हाला दाखवते काय आले पार्सल.
हळूहळू हलतोय, म्हणून मला व्हिडिओ बनवायला काही टाईम भेटतच नाही आहे त्याच्यामुळे. चला तर मी दाखवते. मीशोवरनं मागितलं होतं, कारण की कसं आता लग्न वगैरे आहे आणि मागवलं पण नव्हतं, मम्मीकडे नव्हतं आणि एक मायरासाठी मागवले, तर ते दाखवते. मायरा मी पण वेअर करू शकते. चोकरसारखंच आहे, खूप छान आहे. तिला नाही माहिती, ती घालूनच फिरेन लगेच. मला नाही माहिती म्हणजे कसं मीशोवरील सगळ्याच गोष्टी चांगल्या येत नाही, कधी कधी येतात. मी मागवते तशा फार. आणि गेल्या टायमाला मी फिडिंगसाठी टॉप मागव मागितले होते, तर जी साईज सांगितली होती ती साईज आलीच नाही. तुमचं येतं का मला ते नक्की कमेंट करून सांगा, तुम्ही मागितलेली गोष्ट येते का? म्हणजे कधी कधी ना वेगळंच वेगळीच गोष्ट येते, म्हणजे जी पाहिजे ती साईज येतच नाही. तर बघा किती सुंदर असं चोकर आहे, नवीन आहे ना, खूप छान दिसतो. मी तुम्हाला वेअर करून दाखवते. हां बघा किती छान दिसतोय, मला खूप आवडला, मस्त वाटते. तर ह्याच्यानंतर अजून एक आहे, तो मी दाखवते तुम्हाला. तर दुसरे हा वाला नेकलेस आहे, तुम्हाला दिसत असेल तर. तर हा वाला नेकलेस आहे जो चंद्रकोरमध्ये आहे, तो मम्मीसाठी मागवला आहे. मम्मी साडी वेअर वगैरे करेल तर त्याच्यावरती घालायला. ती तिच्याकडे नव्हता ना म्हणून मागितला. कसं असतं ना, बाहेर जाताना खूप छान वाटतं. आणि आता सोन्याचा भाव एवढा वाढला आहे तर कुठे ते नेकलेस वगैरे करायचं, तर छान वाटेल म्हणून आपला मागितलाय. मला सांगा हा कसा दिसतोय, आणि तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की सांगा. बघा किती सुंदर दिसतोय, मला तो खूप आवडला. बाजूच्या काकींनी बघितलाय, त्यांना पण खूप आवडला. मला सांगितलं परत एकदा ऑर्डर करायला. तर मस्त वाटतंय. आणि त्याच्यावरती छान असे चंद्रकोरीचे ना हे आहेत कानातले, मस्त. आणि हे काय मी मी स्वतःसाठी घेतले ते, ते म्हणजे स्वतः मागवले ते. तर कसे वाटले तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जेव्हा पण मी काही पण ऑर्डर करेन तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन त्याचे रिव्ह्यूज वगैरे.
तर हे मी चार पार्सल मागवले होते. ते दोन आलेत मेशोवरनं, दोन यायचे बाकी आहेत. ते पण मी तुम्हाला दाखवेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि मला नक्की कमेंट करून सांगा आणि कोणाला हवं असेल तर नक्की सांगा, मी सांगेन. मेशोवरनंच मी घेतलेले आहेत आणि मेशोवरती पण खूप छान छान प्रोडक्ट्स येतच असतात. आणि चला, त्यानंतर ते हे दाखवलं. आणि हे कसं तुम्ही सांगू मला सांगू का, हे तुम्ही व्यवस्थित पॅक करून ठेवलं नाही यूज केल्यानंतर खूप छान असे राहतात, भरपूर दिवस दिवस टिकतात. पण पण आलं आणि फेकून दिलं, म्हणजे काढलं आणि ठेवलं कुठेतरी, मग हे घाण होतं, ह्याचं पॉलिश निघून जातं, असं असतं. तर मी ह्याला असं एक कंटेनर आहे त्याच्यामध्ये अशी ठेवते. तर चला आता आवरायचं आहे थोडंसं घरातलं पण, थोडंसं आवरायचं. घरामध्ये पण भरपूर सारा पसारा पडला आहे. मायरासारखे हे कपडे चेंज करते, सारखे कपडे चेंज करत असते. आणि जमेन तेवढं मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते. सपोर्ट करा, म्हणजे छान छान व्हिडिओज बनव बनवण्यासाठी मला एक्सायटेड होईल मी व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. खूप सारं प्रेम करा.